नमस्कार मंडळी, यंदा श्रावण दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी आरंभ होत आहे. ज्या मुलींचे नवीन लग्न झालेले आहे त्यांच्याकरिता भगवान शंकराला प्रत्येक सोमवारी शिवामूठ अर्पण करायचे असते. यंदा श्रावण सोमवारी आरंभ होत असल्यामुळे श्रावणात 5 सोमवार येत आहेत.
ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठल्या तारखेला कोणता सोमवार आहे तसेच कोणत्या सोमवारी शिवमुठीचे कोणते धान्य भगवान शंकराला अर्पण करायचे आहे याबाबत माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका.
श्रावणातील पहिला सोमवार दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी असून त्या दिवशी शिवामुठीचे धान्य तांदूळ आहे. तांदूळ हे सर्वांना परिचित असे धान्य आहे.
दुसरा सोमवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी असून त्या दिवशी भगवान शंकराला तीळ हे शिवमुठीचे धान्य अर्पण करायचे आहे. शक्यतो काळे तीळ वहा. काळे तीळ न मिळाल्यास पांढरे तीळ वाहिले तरी चालेल.
श्रावणातील तिसरा सोमवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी असून त्या दिवशी शिवामुठीचे धान्य आहे मूग. मूग सर्वांना परिचित असून मुगाची उसळ प्रसिद्ध आहे.
श्रावणातील चौथा सोमवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी भगवान शंकराला जवस हे शिवमुठीचे धान्य अर्पण करायचे आहे. जवस म्हणजेच अळशी, ज्याचा काढा आपण कफ झाल्यानंतर पितो, तसेच कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी देखील ह्याचा उपयोग होतो.
श्रावणातील पाचवा आणि शेवटचा सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी असून त्या दिवशी भगवान शंकराला सातू म्हणजेच ज्याला जव असं म्हणतात ते धान्य अर्पण करायचे आहे. जवाचा आयुर्वेदात देखील खूप उपयोग असून श्राद्धाला विशेषतः जव हे वापरतात.